Hallelujah, hallelujah, hallelujah. आपण जिवंत देवाचं पवित्र वचन आता बोलणार आहोत, म्हणून तुम्ही सर्वांनी देवाच्या वचनामध्ये लक्ष द्या आणि देवाचं वचन कान देऊन ऐका आणि तुम्हीही आपल्या मुखाद्वारे जिवंत देवाचं वचन बोला, कारण जिवंत देवाचं वचन सैतानाला तुडवतं, सैतानाला कुजलतं आणि सैतानावर आपल्याला जय आणि विजय देतं. म्हणून जिवंत देवाचं वचन विशेष तुम्ही माझ्या मागे बोला आणि देवाची महिमा या वचनाद्वारे करा. Hallelujah, hallelujah. मत्तयकृत वर्तमान अध्याय 11 वचन 28. अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्वजण माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. Hallelujah, hallelujah, hallelujah. आपण दुसरं वचन वाचूया. याकोबाचे पत्र अध्याय 4 वचन 8. देवाजवळ या, म्हणजे तो तुम्हाजवळ येईल. देवाजवळ या, म्हणजे तो तुम्हाजवळ येईल. Hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah. आपण तिसरं वचन वाचत आहोत. एब्री लोकांस पत्र अध्याय 13 वचन 6. प्रभू मला सहाय्य करणारा आहे, मी भिणार नाही, मनुष्य माझे काय करणार? प्रभू मला सहाय्य करणारा आहे, मी भिणार नाही, मनुष्य माझे काय करणार? प्रभू मला सहाय्य करणारा आहे, मी भिणार नाही, मनुष्य माझे काय करणार? Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah.
योहानकृत सुवर्तमान अध्याय 3 वचन 16. देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. योहानाला झालेलं प्रकटीकरण अध्याय 2 वचन 10. मरेपर्यंत तू विश्वासू राहा, म्हणजे मी तुला जीवनाचा मुकुट देईन. मरेपर्यंत तू विश्वासू राहा, म्हणजे मी तुला जीवनाचं मुकुट देईन. Hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. मरेपर्यंत तू विश्वासू राहा, म्हणजे मी तुला जीवनाचा मुकुट देईन. Hallelujah, hallelujah. Yohan कृत वर्तमान अध्याय 10 वचन 10. चोर येतो तो केवल चोरी, घात व नाश करावयास येतो. मी तर त्यांना जीवन प्राप्ती व्हावी व ती विपुलपणे व्हावी म्हणून आलो आहे. चोर येतो तो केवल चोरी, घात व नाश करावयास येतो. मी तर त्यांना जीवन प्राप्ती व्हावी व ती विपुलपणे व्हावी म्हणून आलो आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah, hallelujah. योहानकृत वर्तमान अध्याय 10 वचन 11.
मीच उत्तम मेंढपाल आहे. उत्तम मेंढपाल मेंढराकरिता आपला प्राण देतो. मीच उत्तम मेंढपाल आहे. उत्तम मेंढपाल मेंढराकरिता आपला प्राण देतो. Hallelujah, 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 hallelujah. मीच उत्तम मेंढपाल आहे. उत्तम मेंढपाल मेंढराकरिता आपला प्राण देतो. Hallelujah, hallelujah. पौलाचे थेस्सलनीकरास दुसरे पत्र, अध्याय 3, वचन 3. प्रभू विश्वसनीय आहे, तो तुम्हाला स्थिर करील व त्या दुष्टापासून राखील. प्रभू विश्वसनीय आहे, तो तुम्हाला स्थिर करील व त्या दुष्टापासून राखील. Hallelujah, hallelujah, hallelujah. प्रभू विश्वसनीय आहे, तो तुम्हाला स्थिर करील व त्या दुष्टापासून राखील. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah. पौलाचे रोमकरास पत्र, अध्याय 12, वचन 21. वाईटाने जिंकला जाऊ नको, तर बऱ्याने वाईटाला जिंक. वाईटाने जिंकला जाऊ नको, तर बऱ्याने वाईटाला जिंक. Hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू. हालेलुया. वाईटाने जिंकला जाऊ नको, तर बऱ्याने वाईटाला जिंक. Hallelujah, hallelujah, hallelujah. प्रेषिताची कृत्ये, अध्याय 16, वचन 31. ते म्हणाले, प्रभू येशूवर विश्वास ठेव, म्हणजे तुझे व तुझ्या घराण्याचे तारण होईल. ते म्हणाले, प्रभू येशूवर विश्वास ठेव, म्हणजे तुझे व तुझ्या घराण्याचे तारण होईल. Hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, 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 hallelujah. पौलाचे रोमकरास पत्र, अध्याय 14, वचन 9.
कारण ख्रिस्त अशासाठी मरण पावला व पुन्हा जिवंत झाला की त्याने मेलेल्यांचा व जिवंतांचाही प्रभू असावे. कारण ख्रिस्त अशासाठी मरण पावला व पुन्हा जिवंत झाला की त्याने मेलेल्यांचा व जिवंतांचाही प्रभू असावे. हालेलुया, हालेलुया. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. हालेलुया. कारण ख्रिस्त अशासाठी मरण पावला व पुन्हा जिवंत झाला की त्याने मेलेल्यांचा व जिवंतांचाही प्रभू असावे. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah. स्तोत्र संहिता अध्याय 55 वचन 16. मी तर देवाचा धावा करीन आणि परमेश्वर मला तारील. मी तर देवाचा धावा करीन आणि परमेश्वर मला तारील. Hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah. लूककृत वर्तमान अध्याय 19 वचन 10. कारण मनुष्याचा पुत्र हरवलेले शोधावयास व तारावयास आला आहे. कारण मनुष्याचा पुत्र हरवलेले शोधावयास व तारावयास आला आहे. Hallelujah, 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 hallelujah. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah. पौलाचे करिंथकरांस दुसरे पत्र अध्याय 12 वचन 14. आई बापांनी मुलासाठी संग्रह केला पाहिजे, मुलांनी आई बापासाठी नव्हे. हालेलुया. धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah. आई बापांनी मुलासाठी संग्रह केला पाहिजे, मुलांनी आई बापासाठी नव्हे.
आई बापांनी मुलासाठी संग्रह केला पाहिजे, मुलांनी आई बापासाठी नव्हे. हालेलुया, हालेलुया. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. हालेलुया. पौलाचे करिंथकरास पहले पत्र, अध्याय 15, वचन 58. म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभूमध्ये तुमचे श्रम व्यर्थ नाहीत हे तुम्ही जाणून आहात. म्हणून तुम्ही स्थिर व अढल व्हा आणि प्रभूच्या कामात सर्वदा अधिकाधिक तत्पर असा. Hallelujah, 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 hallelujah. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah. म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभूमध्ये तुमचे श्रम व्यर्थ नाहीत हे तुम्ही जाणून आहात. म्हणून तुम्ही स्थिर व अढल व्हा आणि प्रभूच्या कामात सर्वदा अधिकाधिक तत्पर असा. हालेलुया. धन्यवाद प्रभू येशू. हालेलुया. धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah, hallelujah. गलतीकरास पत्र, अध्याय 2, वचन 21. मी देवाची कृपा व्यर्थ करीत नाही, कारण जर नीतिमत्व नियमशास्त्राच्या द्वारे असेल तर ख्रिस्ताचे मरण विनाकारण झाले. मी देवाची कृपा व्यर्थ करीत नाही, कारण जर नीतिमत्व नियमशास्त्राच्या द्वारे असेल तर ख्रिस्ताचे मरण विनाकारण झाले. Hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah. नीतिसूत्रे अध्याय 15, वचन 29. परमेश्वर दुर्जनापासून दूर राहतो, पण तो धार्मिकाची प्रार्थना ऐकतो. परमेश्वर दुर्जनापासून दूर राहतो, पण तो धार्मिकाची प्रार्थना ऐकतो. Hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू. हालेलुया. परमेश्वर दुर्जनापासून दूर राहतो, पण तो धार्मिकाची प्रार्थना ऐकतो. हालेलुया. धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah, hallelujah.
धन्यवाद प्रभू येशू. हालेलुया. स्तोत्र संहिता अध्याय 119 वचन 105. तुझे वचन माझ्या पावलाकरिता दिव्यासारखे व माझ्या मार्गावर प्रकाशासारखे आहे. तुझे वचन माझ्या पावलाकरिता दिव्यासारखे व मार्गावर प्रकाशासारखे आहे. तुझे वचन माझ्या पावलाकरिता दिव्यासारखे व माझ्या मार्गावर प्रकाशासारखे आहे. Hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah. स्तोत्र संहिता अध्याय 119 वचन 176. हरवलेल्या मेंढरासारखा मी हरलो आहे. आपल्या दासाचा शोध कर, कारण मी तुझ्या आज्ञा कधी विसरलो नाही. हरवलेल्या मेंढरासारखा मी हरवलो आहे. आपल्या दासाचा शोध कर, कारण मी तुझ्या आज्ञा कधी विसरलो नाही. हरवलेल्या मेंढरासारखा मी हरवलो आहे. आपल्या दासाचा शोध कर, कारण मी तुझ्या आज्ञा कधी विसरलो नाही. Hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah. स्तोत्र संहिता अध्याय 119 वचन 101. तुझे वचन पाळावे म्हणून मी आपले पाऊल प्रत्येक वाईट मार्गापासून आवरितो. हालेलुया. तुझे वचन पाळावे म्हणून मी आपले पाऊल प्रत्येक वाईट मार्गापासून आवरितो. हालेलुया. धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, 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 hallelujah. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू. तू पवित्र आहेस प्रभू, तू महान आहेस प्रभू, तू पवित्र आहेस. हालेलुया.
पौलाचे फिलिप्पैकरांस पत्र अध्याय 2 वचन 21. कारण सर्वजण स्वतःच्याच गोष्टी पाहत असतात, ख्रिस्त येशूच्या पाहत नसतात. कारण सर्वजण स्वतःच्याच गोष्टी पाहत असतात, ख्रिस्त येशूच्या पाहत नसतात. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, शेवटचं वचन मी तुम्हास विशेष सांगितलं आणि पौल म्हणतो की सर्वजण स्वतःच्याच गोष्टी पाहत असतात, ख्रिस्त येशूच्या पाहत नसतात. प्रियांनो, भले आज व्यक्ती किती ज्ञानी आणि ज्ञानी झाला तरी देखील त्या व्यक्तीला प्रभू येशू ख्रिस्ताच्या गोष्टी पाहता आल्या पाहिजेत. होय माझ्या प्रियांनो, ही वचनं विशेष करून जे लोक प्रभूमध्ये वाढत नाही आहेत अशा लोकांपर्यंत ही वचनं पोहोचावीत यासाठी ही वचनं प्रार्थना केंद्रांनी रेकॉर्डिंग केलेले आहेत आणि प्रार्थना केंद्राला जेवढे लोक जॉईंट आहेत तेवढ्यांनी या वचनाचा लाभ घ्यावा आणि इतरांपर्यंत ही वचनं पोहोचली तर इतरांनीही लाभ घ्यावा आणि वचनामध्ये वाढावं. आणि वचन म्हणतं की ख्रिस्ताचं वचन आपणामध्ये भरपूर असावं, म्हणून तुम्ही देवाच्या या वचनाचा लाभ घ्या आणि ख्रिस्ताला तुमच्या आतमध्ये वचनाच्या द्वारे ठेसून भरा आणि परमेश्वराची आज्ञा पालत चाला आणि पालत राहा आणि येशू येईपर्यंत विश्वासू राहा. ही वचनं विशेष करून तुम्ही आपल्या घरामध्ये ऐकावी आणि तुम्ही देवाचं वचन पाठ करावं, कारण बायबल म्हणतं आकाश आणि पृथ्वी एक दिवस नष्ट होणार आहे, परंतु प्रभू येशू ख्रिस्ताचं वचन शब्द कधी नष्ट होणारच नाहीत. म्हणून जो व्यक्ती या देवाच्या वचनाने जगेल आणि देवाची वचनात चालेल असा व्यक्ती देखील कधीच नष्ट होणार नाही, तर तो व्यक्ती देवाच्या वचनाने जगेल. म्हणून माझ्या प्रियांनो, सर्वांना प्रार्थना केंद्राच्या तरफसे सलाम आणि प्रे the Lord आणि प्रभू येशू ख्रिस्ताला आमेन, आमेन, आमेन.